नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये आपण सोयाबीन पिकामध्ये खोडमाशी, खोडकिडा यावर संपूर्ण नियंत्रण मिळवण्यासाठी कोणते जबरदस्त कीटकनाशक आहे त्याची माहिती बघितलेली होती. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण सोयाबीन जे काही पिवळे पडलेले आहे किंवा पिवळेपणा सोयाबीनमध्ये आलेला आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळतो, याचे कारणे कोणते आहे आणि आणि कोणती उपाययोजना करून आपण आपला सोयाबीनचा प्लॉट हा संपूर्ण हिरवागार करणार आहोत याच्या संपूर्ण माहिती बघण्याचा प्रयत्न करणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि अशा शेतीविषयक नवनवीन माहितीसाठी आपल्या मी शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. शेतकरी मित्रांनो, सोयाबीनचा प्लॉट पेरणी केल्यानंतर दहा ते पंधरा दिवसामध्येच आपल्याला पिवळा पडलेला त्या ठिकाणी पाहायला मिळतो. तर आता याचे दोन ते तीन कारणं आपण या ठिकाणी पाहणार आहोत. सर्वात पहिलं कारण म्हणजे अन्नद्रव्याची कमतरता किंवा जास्त प्रमाणामध्ये पाऊस. शेतकरी मित्रांनो, आपल्या सोयाबीन पिकामध्ये आपण जे काही खत व्यवस्थापन करतो तर त्या खत व्यवस्थापनामध्ये आपण सूक्ष्म अन्नद्रव्य किंवा इतरही अन्नद्रव्याची कमतरता ठिकाणी सोयाबीन पिकाला असते, त्यामुळे सोयाबीन पीक हे काहीसे आपल्याला पिवळे पडलेले त्या ठिकाणी पाहायला मिळू शकते. तर शेतकरी मित्रांनो, दुसरं कारण आहे जास्त पाऊस. तर आपल्या भागामध्ये अति पाऊस झाल्यामुळे सुद्धा आपल्या सोयाबीन पिकाचे पाने हे पिवळे पडलेले प्रामुख्याने आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळू शकते. शेतकरी मित्रांनो, त्यानंतरचं कारण आहे तणनाशकाचा जास्त वापर. आपण जर सोयाबीन पिकामध्ये पंधरा दिवसानंतर वीस दिवसानंतर जे काही तणनाशकाचा वापर त्या ठिकाणी करत असतो तर त्याचा अतिवापर करणे किंवा जास्त डोस टाकणे याचेसुद्धा कारण सोयाबीन पीक हे पिवळे पडलेले आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळू शकते. तर शेतकरी मित्रांनो, चौथं कारण आहे आपण जर सोयाबीन पिकाची हलक्या व चुनखडी जमिनीमध्ये जर आपण पेरणी केलेली असेल तर अशा जमिनीमध्ये जास्त प्रमाण आपल्याला सोयाबीनचे हे पिवळे पडलेले त्या ठिकाणी पाहायला मिळू शकते. तर शेतकरी मित्रांनो, आता या प्लॉटवर किंवा सोयाबीन पिवळे झालेल्या या प्लॉटवर आपण कशा प्रकारे उपाययोजना करणार आहोत, तर आपल्याला सर्वप्रथम फवारणी करणे आहे किंवा आपण खत व्यवस्थापनाद्वारे सुद्धा आपला सोयाबीन पीक हे संपूर्ण हिरवेगार त्या ठिकाणी करू शकतो. सर्वप्रथम आपण फवारणीमध्ये कोणते घटक वापर करणे गरजेचे आहे, तर शेतकरी मित्रांनो, सोयाबीनचा प्लॉट पूर्णतः पिवळा झालेला असेल तर त्याच्यामध्ये आपण फवारणी दरम्यान एकोणीस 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 शंभर ग्रॅम घेणे गरजेचे आहे. त्यानंतर अमोनियम सल्फेट पंचवीस ते तीस ग्रॅम प्रति पंधरा लिटर पंपासाठी हे सुद्धा वापरणे त्या ठिकाणी आवश्यक आहे. त्यासोबतच आपल्याला झिंक हे चिलेटेड घ्यायचं आहे, तर झिंक चिलेटेड आपल्याला पंचवीस ग्रॅम पंधरा लिटरच्या पंपासाठी हे प्रमाण त्या ठिकाणी वापरणे आवश्यक आहे. शेतकरी मित्रांनो, त्यानंतर आपण ॲमिनो ॲसिड असलेलं कोणत्याही प्रकारचं टॉनिक, कोणत्याही कंपनीचं टॉनिक आपण त्या ठिकाणी वापरू शकता. तर अशा प्रकारे चार घटक आपण आपल्या सोयाबीन पिकाच्या पिवळा पडलेल्या प्लॉटमध्ये जर वापरले तर आपल्याला चार ते पाच दिवसानंतरच रिझल्ट त्या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. किंवा शेतकरी मित्रांनो, आपण जे सोयाबीनचे पीक हे पिवळे झालेले पडलेले आहे तर अशा प्लॉटमध्ये आपण खत व्यवस्थापन करून देखील आपला सोयाबीनचा प्लॉट हा हिरवेगार त्या ठिकाणी करू शकतो. तर आता खत व्यवस्थापन करत असताना आपण दहा सव्वीस सव्वीस एकरी एक बॅग, त्यासोबतच आपल्याला झिंक सल्फेट आणि फेरस सल्फेट पाच ते सात किलो फेकून देणे गरजेचे आहे. शेतकरी मित्रांनो, सोयाबीनचा प्लॉट आपला पूर्णतः जागेवर आल्याशिवाय राहणार नाही. तर आपण अशा प्रकारे आपला सोयाबीनचा प्लॉट फवारणी दरम्यान किंवा खत व्यवस्थापन करून आपला हिरवागार त्या ठिकाणी करू शकता आणि अधिकाधिक उत्पादन आपल्या सोयाबीन पिकापासून घेऊ शकता.
शेतकरी मित्रांनो, माहिती कशी वाटली नक्की कमेंट करा आणि हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल किंवा ही जर माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना शेअर करा, जेणेकरून त्यांनाही या माहितीचा फायदा होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, धन्यवाद.